चल बाय, दादा आला असन कुठं तरी न्यायला येणार आहे. आवराव लवकर लवकर, शेण बी काढायचं तसंच पडलंय. आणि
ए काय शान भरती वय?
हा आला वय तो, लय लवकर आला रे.
उरक चल लवकर, जायचंय आपल्याला. उरक पटकीने.
हा वय,
हा
चल बर, कपडे बदलते मी. चल पाणी बिनी देते तुला, चल.
उरक बर लवकर पटकीने जायचंय. गडबड आहे तिथं, माया माग लग्नाचा लय राडा चालू आहे माग, पाहून येऊन राहू देईन पटकीने उरक बरं.
अरे हो लगेच उरकी ते बस तोपर्यंत मी साडी घालते.
लय कोंबड्यान बिमड्यान लयच राडा केलाय बहिणी, आता लय संसार व्हायला दिसतोय.
हा अरे उरकी ते बाबा.
कॉक तर चालू केलाय, पाणी तर ड्रिपला कसं काय दिसत नाही अजून. झालंय काय नेमकं हिला? कॉक तर नीट चालू केलाय का नाही काय माहिती गं बाय. केलाय यायला यायला उशीर लागल जरा. पडालय पडालय पाणी तर यायलय.
ए तायडे उरकलं का? उरक लवकर चल. गाडी तरी आणा इकडे पटकीने.
अरे झालं,
थांब गाडी घेऊन आलो मी इकडं.
हो ये लवकर.
कुठं
चाललंय दादाचं लग्न आहे.
चालली होय?
हा
अगं मी पण उद्या जत्रेला चालली मग.
हा वय,
हा, आणि साडी मी इस्त्री करून उद्या घालायसाठी ठेवली होती आणि तू घालून चालली.
आव आता घातली मी आता तुमची साडी, जाऊ दे आता.
तुझ्या साड्या काय झाल्या? कपाट भरलंय सगळं.
हा इथं बरं मला आवडली, मी मॅचिंग ब्लाऊज म्हणून हे केलं.
असं होय?
हा
आणि उद्या मी काय घालू मग?
घाला की लय मोठ्यात माझ्या साड्या कपाटामध्ये.
अरे पण मला हीच घालायची होती ना.
आता तुम्ही नाही बाई माझ्या साड्या कुठं घालून जाताय, काय वाचलं?
ए अगं पण मी इस्त्री करून खास उद्यासाठी ठेवली होती.
नाही बाई, मी नाही काढी साडी, मी जाणार आहे आता, राहू द्या.
नाही नाही बाई, ती काढ आणि ती ठेवून जा, मला उद्या घालून जायचे बघ.
ए करू ना तायडे, जाऊ दे की जायची गडबड आहे लग्नाची माझ्या. बरं ऐकून सांगायचं ध्यानात नाही माझ्या. माझं लग्न आहे परवा दिवशी, लग्नाला ये.
मी चालली उद्या माहेरला, यात्रा आहे माहेरची.
अरे जत्रा काय परत होईल, दरवर्षी येते यात्रा. माझं लग्न काय परत परत होणार आहे का? ते काय सांगू नको मला, मी तुला न्यायला येतो उद्या.
ए नाही, उद्या मी माहेरला चालले, न्यायला येतो.
जाऊ दे बाबा, तू बी कुणाला सांगायलाच.
तेच ना, स्वतःचा भाऊ भाऊ आणि दुसऱ्याचा भाऊ भाऊ, जसलं काम यायला का काय.
बरं चल उरक, चल तिथे आपलं.
हा
ताई जाऊ दे, ऐक, जाऊ दे, गडबड आहे.
ए बाई नाही नाही, दुसरी साडी घाल. कोमल ऐकू ग, गोडीत सांगायला तुला.
बरं काय तुम्ही तुमच्या माहेराला जाताना माझ्या साड्या 5च्या 50 घेऊन जाता, तो काय म्हणते का मी?
ऐ तुझ्या एका साडीला हात लावत नाही मी.
म्हणजे मागाल ती एक साडी नेऊन फाडून आणली मी तरी शांत बसले.
काय म्हणजे
आता एक साडी नाही नेली की लगेच आलात तिकडून.
काय तिकडून?
अरे वा, मग पहिली साडी द्या मग फाडलेली तवा देईन काढून, नाही तर साडीच देत नाही तुमची बी.
तू विचारलं तर का मला घालताना?
काय
इस्त्री करून ठेवलेली साडी तू घालून चालली.
मी बी इस्त्री करून साड्या ठेवते तेव्हा माहेराला घेऊन जातात मला न विचारता, तेव्हा विचारतात काय मला? फाडून आणली माझी भावाने घेतलेली माझ्या साडी.
तू बरी ग बस, तू बर ग बसतीच ग, फाडल्यावर मी साडी तुझी
हा गप्पच बसले, सांगायला लागले माझी साडी आणून द्या मग देईन तुमची साडी, नाही द्यायचीच नाही साडी, जाऊ द्या मला उशीर होतोय आधीच तर कुठे जाऊ दे, तुझ्या नादी मला लागायचंच नाही, मला जायचंय माझ्या भावाचं लग्न आहे.
काढती गपची, पण दुसरी घालून. भावाचं लग्न आणि जायचं. जा.
आता काय झालं बाई पिढा?
काय पिढा ती काढायची तुझी तुझी स्वतःची घालायची.
हा मग माझी पहिली साडी आणून द्या तवा मग काढीन.
ऐ कुठली तुझी
हा माहेराला जाऊन फाडून येतात माझ्या साड्या माझ्या माहेरच्या लोकांनी घेतलेल्या.
एवढी
हे ताई अगं जाऊ दे, दिचावी जाऊ दे, लागा गडबड आहे लग्नाची, लय राडा पडलाय तिकडे माझ्या मागे पाहुण्या रावण्या, लय राडा पडलाय, जाऊ दे.
मी काय करू मग?
पाटकीन बघायची मला, दिचावी जाऊ दे.
मी काय करू मग?
बरं ऐक, मी दाजीला फोन करून सांगतो दुसऱ्या साडी घेऊन द्यायला, त्यांना फोन पेला पैसे पाठवतो त्यांच्या.
नको मला. माझ्या मम्मीने लय हौसन घेतली ती साडी मला.
माझ्या मम्मीने हौसानेच घेतली होती.
अरे मी पैसे पाठवतो मी दाजीला फोन पे वर, मला जाऊ दे आता, लय गडबड आहे अरे.
अरे पण ती माझ्या मम्मीची आठवण आहे.
अरे मग ती काय तिकडे काय खाणार आहे का त्या साडीला काहीतरी, सांग बरं मला तू.
मागच्या वेळेला अशीच घालून गेली आणि सगळं त्याला तेलकट सगळं घाण तशीच आणून माझ्या कपाटात कोंबली.
मागच्या वेळेला मी नव्हते घालून गेले, तुम्ही घेलतात माझ्या साड्या घालून.
ऐ गा बासुगी,
हा उग मागच्या वेळेला कधी नेली काय की बाया बिचारीची साडी, मी आता नाही घातली की सांगायला लागल्या तर.
सांगतो का तिला? तुझ्या बहिणीला समजावून सांगतो का जरा?
हा काय नाही सांगत तो, माझी साडी आणून द्या.
अगं ताई जाऊ दे, गडबड आहे का लग्नाची, लय राडा पडलाय माग.
आता तर साडीच देत नाही, काय करायचंय तर करा.
मी चावीच देत नाही, कसं जायचंय तसं जावा
अरे वा,
काय बोलावं बुवा आता ह्यांना.
जावा.
तुला बी दुसऱ्या साड्या नव्हत्या वय.
काय माझ्या साड्या अख्ख्या हिने इस्त्र्या मोडल्यात माहिती का, आणि त्याची घातली तर एवढं हे कळलंय.
हा ना, तुझ्या साड्या घालून रोज मी मिरवते गावात.
हा मग मला काय माहित नाही मिरवती का नाही, पण रोज घालती माहिती.
हाय ना, रोज एक तुझी इस्त्रीची साडी घालून मिरवते मी का नाही?
हा मग आता तर साडीच देत नाही, काय करायचंय ते करा.
काय मग मी बी चावीच देत नाही, कशी जाती तशी जा.
हा हा चावी कस काय देत नाही बघते मी, पण चावीच देत नाही मला.
सांगतो का समजावून तुझ्या बहिणीला आता?
अरे ताई तू मोठी का घे समजून, लहान धाकटी बहीण, लहान धाकटी जावई तुझी.
समजून घेऊ, ती समजून घेते का विचार बरं तिला बघू.
काय केलं रे तू?
हा
काय केलंय साडी घातली आता काय केलंय बघितलं नाही का तोच?
तेवढंच असतं लाग साडीहून काय केलं तुला एवढं तिने, सांग बरं मला
हा
काय विचारायचं असतं का नसतं?
काय झालं नेमकं?
काय विचारायचं त्यांना विचार ना, माझ्या घालून जाताना विचारते का?
विचारायचं. हा
सहा सहा साड्या बॅगेमध्ये टाकून नेते तिकडं माईला आणि बहिणीला देते.
अय माईला आणि बहिणीला त्यांचं नाव काढू नको, नाही तर चावी स्क्रू ढिल्ला झालाय ती फिट्ट करीन चावीनं, कळलं का?
हा हा हा, चावीने स्क्रोत ढिल्ला झालाय, त्या चावीन डोकं फोडून शांत बस.
काय डोकं फोडन लागली सांगायला.
हा वा रे वा, हाय मोठी म्हणून शांत बसते. कुणी ऐकून घ्यावा तू एवढे शब्द का?
काय शांत बसते ग? बघ कशी बोलती, बघ तुझ्या समोर बोलती, महाग किती बोलत असन.
माझ्या साड्या आणून द्यायला पहिल्यांदा सातावा देते साडी ही बी पिडून, नाही तर नाही द्यायची, राहू द्या.
देत नाही जा. कुठल्या तुला साड्या?
हा मग साडीला नाव नाही घ्यायचं, साडी माझी ही,
एका ठोक्यात दात पाडी ना, लवकर साडी काढायची आणि दुसरी घालून जायची.
मी बघत बसन. एका दगडाच्या रट्यात डोकं फोडे बघ, जास्त शानपणा केलास की. हा नखरे करते काय,
माझीच साडी आणि मलाच ते गारा तुझा. होय
अरे यार कमना ओरडता तुम्ही लाका गप्पा की काय, जाऊ
माझ्या साड्या घालून जाते तर.
सांग ना तिला समजावून.
दे की तिला, जाऊ दे की, दिना चावी.
वा रे वा,
ऐ, कवा आला?
राम राम दाजी.
राम राम. कवा आला नवरदेव?
नवरदेव आता चालाय, ताईला घ्यायला आलतो.
हा, डोळं का दाखवता का? दारू बिरू प्याला काय?
गडबड आहे जरा, टेन्शन आहे, झोप नाही रात्री, सगळं लग्नाचा राडा चालू आहे ना मागे, बघाय कोण नाही कुठं.
हा होय.
ताईला घेऊन चाललोय, पण ते काय साडी घातली वाटतं ह्या ताईची, ह्या आमच्या ताईने ते ताई भांडत येतं, चावी घेतली काढून.
हम्म. मग
सांगा की समजून जरा, गडबड आहे जायचं लग्नाची.
काय तू काय मुंग्या बिंग्या खाते का काय साखरात?
काय काय काय
काय काय काय काय झालं साडी घातली म्हणून?
का बरं विचारायची काय पद्धत असते का नसते?
तो विचारते घालताना.
आम्ही घालतच नाही, प्रश्नच येत नाही विचारायचा.
कधी तुमच्या समोरच गेल्या वेळेस नेलत्या ना.
मग मग घातली तर मग आता ग बस की, जाऊन दे की निघालाय तर. हा हस दिशेव्या.
काय हसदी शिव्या
तू काय तो का तुला अक्कलच कशी नाही रे? तू कशी जलमली असशील तुझ्या आई बापाला?
कसं म्हणजे देवानं दिलं तसं जन्मली.
हा, मग आता साडी घातली म्हणून ते काय खाते आणि का काय का काय का काय काय करते त्या साडीला?
आणि नीट नाही आणत ती, काय पण त्याला घाण लावून आणती, तेलकट तेलकट काय पण खरकट.
काय लोळातात का तिकडं? काय लोळातात का काय? तर मी घेऊन देतो याच्यापेक्षा भारी. मूळ जाऊन दे, बिघडून दे. मूळ फाडले तर फाटले न झाले झाले खराब. हा आपट कवा माणूस आलंय न कवा कुठं गप जाऊ दिलंय.
काय गप जाऊ दिले? काय केलंय मी? काय तिला मारलंय का हाणलंय का काय केलंय?
आता पर अंगावरची साडी घेऊन घ्यायला निघाले ना, अजून काय करायचंय?
मग बरोबर आहे ना. काय करायचंय म्हणजे
लय तुझ्या आई बापाचं नाव कमी होती गाड्या.
काय काय कमवती ती? मम्मीने दिलेली साडी आहे माझ्या, माहित आहे का?
खरंय. जा रे बाबा,
काय खरंय?
देवासारखं धावून आला दाजी, यांचे भांडणं काय मायाच्या आणि मिटत नव्हते.
आणि लवकर या बर का.
हा
पण ऐका ना दाजी, मला गडबडी सांगा, ध्यानात नाही तुम्हाला फोन करायचा.
हा,
परवा दिवशी लग्न आहे, लग्नाला ताईला घेऊन.
मी येत नाही, मी उद्या माहेरला चालले.
त्या नाही आल्या तर तुम्ही या भाऊजी.
कशी येत नाही बघू ना.
हा
माहेराला निघाले, कशी माहेराला जाते ते बी बघू.
हा,
घरात बसन पण लग्नाला येणार नाही मी, पण असा आहे मग घरात निवांत बसन, कळलं का?
बरं दाजी ऐका,
आणि नको ना येऊ बाबा मग.
हा.
लग्नच होणार नाही तुम्ही नाही तर आला तर चले.
ए जाती का आता गप?
हो जा जा जा.
सांगता का नाही आता तिला? का वडू मागणं साडी?
चले बाबा, ही किरकिर कौरक बी राहीन, चल तू.
आता तावात आहे जरा समजून सांगा.
ते येतो आम्ही बरोबर, आणि आणतो नाही तू नको काळजी करू.
बरं हे करतो, आयाला पैसे पाठवले तर आले असते बघा तुम्हाला.
काय ते बघू पुढचे पुढं.
ती जरा टाईट मध्ये या, सगळं नियोजन केलंय तिकडे.
काय आम्ही काय शेतकरीत मग काय काय 12 महिने असत असत काय चाललेत रानात काम.
बरं चल बाबा.
तसं नाही हो, जरा टाईट मध्ये म्हणजे सगळं नियोजन केलंय तिकडं, घ्या समजून.
हा
याव का मग दाजी?
ये ये जा.
चला गड्या, आता गाडीला काय झालं काय नाही.
ए ए ए ए, काय तुला मी बिंदू पगाळाला काय रे तुझा? हा
काय पगडलाय ती? हात तर लाव.
घरी जाऊन सांगितल्यावर काय करीन?
का सांगीन? हात तर लावू देते का?
लय तुझ्या नावाचे दिवस घेऊन हिंडत आहे तिथं.
हात तर लावू देते का तिनं तिला?
तुझ्यामुळं मला लोक नाव ठेवायला लागले ना आपल्या बुद्धीचे. हा कुठं माणसाचं कोणाचं कुठं नीटनाटके नाही.
काय केलंय आता?
खाली ती कुठं ठेवी ती? ड्रीप चालू केलंय का?
केलंय.
कुंकड चालू केलंय?
कोणीकडे म्हणजे शेतातच केलंय का?
अरे तिकडे वर माघारी पाणी सोडून दिलंस तो शेततळ्यात.
काय इथं बघून आली, ड्रेप चालू झालाय.
आणि मी काय करून आलोय?
मला काय माहिती, झोपून आला तर कुठं तर 4 तास.
मेंटल डोक्याची.
आपल्याला डोकं सुज्ञान नाही येत.
लवकर ये, लवकर ये तिकडं.
मी आता घरात निवांत बसणार आहे, वैताग आलाय दिवसभराचा.
मग तुला डायरेक्ट कामाचा कटाळा आलाय म्हण ना.
मग आलाय सांगते ना,
तुला डायरेक्ट कामाचा कटाळा, डायरेक्ट कामाचा कटाळा आलाय म्हण ना.
कामातच कंटाळा आलाय म्हणते ना.
मग आता यानेच मार खाते तू सारखे, तोंड त्याच्यामुळेच फुटलेलं असते तुझं.
तुम्हाला हात मारू वाटतंय ती सांगा की, कशाला कामाची कारण देत बसता मला.